नमस्कार आपण पाहताय पब्लिक वादा ट्वेंटी फोर न्यूज पाहूया तर आपली पुढची बातमी माननीय पोलीस आयुक्त देवेंद्र भारती सर माननीय सह पोलीस आयुक्त सत्यनारायण चौधरी सर त्याचप्रमाणे माननीय अपर पोलीस आयुक्त शशिकुमार मीना सर यांच्या मार्गदर्शनाखाली परिमंडळ बारा अंतर्गत जे साते पोलीस स्टेशन आहे त्यामधील सर्व तपासी अधिकारी यांनी अथक परिश्रम घेऊन जो मुद्देमाल आहे चोरीस गेलेला तो हस्तगत केलेला आहे आणि सदरचा हस्तगत केलेला मुद्देमाल आज रोजी या ठिकाणी सर्व संबंधित जे तक्रारदार आहेत त्यांना आपण वितरित करत आहोत यामध्ये एकूण तीन कोटी सत्याऐंशी लाख सहासष्ट हजार सहाशे सात रुपयाचा आपण मुद्देमाल हा एकूण या ठिकाणी वितरित करत आहोत त्यामध्ये सहाशे एकोणऐंशी मोबाईल आहेत बावीस मोठी वाहनं आहेत चार लॅपटॉप आहेत आणि जवळजवळ दोनशे सव्वीस तोळे सोनं या ठिकाणी आपण आज माननीय कोर्टाच्या आणि याच्या आदेशाप्रमाणे वितरित करीत आहोत नागरिकांमध्ये ना निश्चितच एक आनंदाचं वातावरण आहे कारण पारकाष्टाने आपण कमाईमधन आपण हा सोनं असेल किंवा मोबाईल असेल आपण या गोष्टी वाहन असेल आपण घेत असतो आणि चोरीस गेल्यानंतर आपण एकदम हातबल होतो अशा परिस्थितीमध्ये पोलीस स्टेशनकडनं त्यांना सहकार्य दिल्यानंतर त्यांचा मुद्देमाल जो आहे तो आ, आ, हस्तगत करून त्यांना आता वाटप केल्यामुळे निश्चितच त्यांची आनंदाचं वातावरण आहे आणि दिवाळीच्या तोंडावरती त्यांना ते मुद्देमाल परत मिळतोय त्यामुळे त्यांना एक ती प्रकारे त्यांचं दिवाळी गोड जाईल आणि यापुढे सुद्धा जर काही असे आशे असेल तर त्यामध्ये आम्ही याच पद्धतीने कामकाज करू नागरिकांना आवाहन करेल की आपण ज्या मौल्यवान वस्तू आहेत आपण या मौल्यवान वस्तूंच्या अनुषंगाने इतर आणि समाजामध्ये वावरत असताना आपण थोडंसं दक्ष राहणं गरजेचं आहे त्याचप्रमाणे आपण जे काही सायबरसारखे जे थ्रेट आहेत त्याच्या अनुषंगाने कुठलाही अननोन कॉल आला किंवा मेसेज आला तर त्याला तात्काळ रिप्लाय न करता त्याची सत्यता पडताळणी करणं गरजेचं आहे त्यानंतरच आपण रिस्पॉन्ड करावं जेणेकरून आपलं जे नुकसान आहे ते नुकसान होणार नाही